नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, महायुती सरकारमध्ये सगळंच काही आलबेल सुरू आलबेल आहे असं आहे का? तर नाही, असं कधीच नसतं. कोणत्या सरकारमध्ये असं नसतं. त्यामुळे तक्रारी, कुरबुरी ह्या सुरू असणारच. जिथे चार माणसं एकत्र येतात, वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या विचारांची आणि वेगवेगळ्या कल्चर म्हणजे संस्कृतीतली, तेव्हा तिथे थोडीशी नाराजी, कुरबुरी हे सगळ्या गोष्टी असणारच, मतभेद हे असणारच. त्याचप्रमाणे महायुती सरकार आहे, महाराज्यातलं महाराष्ट्रातलं महायुती सरकार, फडणवीस सरकार, त्यामध्ये एकनाथ शिंदे हे नाराज आहेत का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फडणवीसांवर नाराज आहेत का, अशी चर्चा सुरू आहे. तर नाराज, थोडीशी नाराजी असू शकते आणि असणारच. आणि ते आत्ता गेले होते, नुकतेच अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली एकनाथजी शिंदे यांनी. तर मुळात एकनाथजी शिंदे आणि अमित शहा यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांपेक्षाही अमित शहांना एकनाथ शिंदे प्रिय आहेत असं म्हटलं जातं आणि त्यात तथ्य आहे. आणि एकनाथजी शिंदे यांनाही आम्ही भाजपमध्ये सर्वाधिक जवळचे कोण वाटत असतील तर ते अमित शहा आहेत, हे उघड सत्य आहे. आणि त्यामुळे बाकी सगळ्या राज्यातल्या काही गोष्टी, राजकारणातल्या बाकी अन्य गोष्टींसाठी चर्चा करायला ते दिल्लीला अमित शहांना भेटायला गेले असणार. मग त्यामध्ये फडणवीसांचा विषय झाला असणार का? तर झालाही असेल विषय आणि त्याबद्दल चर्चाही सुरू आहे. तर आता खरंच नाराज आहेत का एकनाथजी शिंदे? हे नाराज खरंच फडणवीसांना आहेत का? तर अशी चर्चा तर आहे. समजा नाराजी, थोडी नाराजी असू शकते, परंतु नाराजी जी आहे ती का आहे, कशा संदर्भात आहे? तर मंडळी, नाराजी खरंच असू शकते, परंतु एकनाथजी शिंदे यांच्यामध्ये सहनशीलता आहे, प्रचंड सहनशीलता आहे, त्यांच्यामध्ये पेशन्स खूप आहेत, जो धीर धरणं हा प्रकार त्यांच्यामध्ये खूप आहे. ते शांत स्वभावाचे आहेत, वाट पाहणारे आहेत, शांत त्यांच्यामध्ये एक त्यांचा स्वभाव शांत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण शेवटी कुठल्याही गोष्टीला एक हद्द असते, त्या कुठलीही किती गोष्ट ताणावी हे एक शेवटी ठरलेलं आहे. त्यामध्ये किती काळ शांत राहतील हाही एक मुद्दा आहे. तर मुख्य मुद्दा काय येतो की एकनाथजी शिंदे समजा नाराज असलेच, समजा सरकारवर, फडणवीसांवर, मुख्यमंत्र्यांवर समजा नाराज असले तर ते का असतील नाराज, कशामुळे असू शकतात? तर मुळामध्ये दोघांची कार्यपद्धती पूर्णपणे वेगळी आहे. कल्चर जे कामाचं आहे, जी संस्कृती दोघांची आहे, दोघंही वेगळ्या संस्कृतीतून आलेले आहेत, दोघांची दोघंही वेगळ्या कार्यपद्धती, कार्यशैलीतून आलेले आहेत. एकनाथजी शिंदे हे मुळामध्ये शिवसेनेतूनच, म्हणजे अखंड शिवसेनेतूनच आलेले आहेत, ते बाळासाहेबांच्या तालमीतूनच ते आलेले आहेत, आनंद दिघेंच्या तालमीतून ते आले, बाळासाहेबांपेक्षा आनंद दिघेंच्या तालमीमधून ते आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेची कार्यपद्धती ही वेगळीच होती.
आणि एक त्यांना एकदम फडणवीसांच्या हाताखाली काम करायला लागणं, त्या फडणवीसांची काय कार्यपद्धती जी आहे ती थोडी वेगळी असणारच आहे. तिथं संस्कारांचा भाग आला इथे. आणि तसे एकदम हे फडणवीस हे कडक शिस्तीतले आहेत. कडक शिस्तीच्या कडक शिस्तीच्या संस्कारातच ते वाढलेले आहेत. मुळामध्ये संघाच्या शिस्तीमधून ते वाढलेत म्हणून असं होतंय का? तर नाही निव्वळ. संघाची शिस्त, संघाचे संस्कार त्या मुशीतून ते घडले आहेत हे खरं आहे. पण केवळ ती कार्यपद्धती ते अवलंब अवलंबत आहेत का? केवळ त्याच्यामुळेच आहे का हे सगळं? ते त्याच्यामुळेच नाराज एकनाथ शिंदे आहेत का? तर नसावं. ह्याचं कारण असं आहे की एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस हे संघ संस्कारातून वाढलेले आहेत, त्यांच्यावर ते संस्कार आहेत हे खरं आहे. तेव्हा संघाची कार्यपद्धती ते अवलंबत आहेत, पण ते काही प्रमाणात. ह्याचं कारण असं की प्रमोद महाजन हे देखील संघ संस्कारातून आलेले होते, गोपीनाथ मुंडे हे देखील संघ संस्कारातून आलेले होते, किंबहुना नितीन गडकरी जे आहेत आत्ता ते मंत्री आहेत आपले केंद्रीय मंत्री, ते तेही संघ संस्कारातून आलेले आहेत. परंतु म्हणून काही ॲडजस्टमेंट नावाची गोष्ट असते, ते हे ॲडजस्टमेंट करणारे आहेत. त्यामुळे त्यांचं कुठेही जुळतं जमतं. जेव्हा म्हणजे आपले गोपीनाथजी मुंडे, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे हे जे उपमुख्यमंत्री होते पंच्याण्णव साली युती सरकारच्या काळात, मनोहर जोशी मुख्यमंत्री, मनोहर जोशी हे वेगळ्या कार्यपद्धतीतले होते, कार्य संस्कृतीतले होते आणि गोपीनाथ मुंडे ही वेगळ्या संस्कृतीतले होते. पण त्यांनी जमवून घेतलं, गोपीनाथ मुंडे ॲडजस्ट केलं. तसं आत्ता देवेंद्र फडणवीस ॲडजस्ट करतील का? तर तेवढं करू शकत नाहीत. जी प्रमोदजींनी ॲडजस्टमेंट केली, गोपीनाथ मुंडेंनी ॲडजस्टमेंट केली किंवा ह्यांनी नितीनजी गडकरी ॲडजस्टमेंट करतात, तेवढी ॲडजस्टमेंट, तेवढी तडजोड म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस करू शकतात का? तर नाही करू शकणार. ह्याचे कारण त्यांच्या मूळचे त्यांचे काही संस्कार आहेत, त्यांच्या घरचे संस्कार आहेत, त्यांच्या काही त्यांच्या आईवडिलांकडून काही मिळालेले संस्कार आहेत. ह्या सगळ्याचा परिणाम किती म्हटलं तरी घरच्या संस्कारांचाही आणि स्वतःची काही विचारसरणी, विचार, मतं, नीतिनियमे ठाम ठरलेले असतात, त्याचाही परिणाम असतो, त्याचाही स्वतःवर एक प्रभाव असतो. त्यामुळे ह्या सगळ्यातून ते आलेले आहेत. नुसते संघाचे संस्कार देवेंद्र फडणवीस असं नाही, तर स्वतःच्या त्यांच्या कुटुंबातले संस्कार, कौटुंबिक संस्कार जे खानदानी संस्कार आपण म्हणतो ते एक आहेत, आणि स्वतःची त्यांची काही मतं, स्वतःची त्यांची काही विचारसरणी, नीतिनियम स्वतःची त्यांनी स्वतः ठरवलेले नीतिनियम असतील, असणारच आहेत. तर त्या सगळ्याचा परिपाक आणि परिणाम असा आहे की दुसऱ्याच्या नाराजीवर हा सगळा परिणाम होतो, होऊ शकतो. ह्याचं कारण सरकारमध्ये जेव्हा सरकार चालवायचं असतं त्यात दोन तीन पक्ष असतात आणि निम्म्याहून सम समजा अधिक नेते बाहेरचेच आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी खूप तडजोडी कराव्या लागतात. ॲडजस्टमेंट नावाची गोष्ट असते आणि ती वारंवार उद्भवत असते. मनाला न पटणाऱ्या अनेक गोष्टी कराव्या लागतात सरकारमध्ये.
मनाला न पटणारी गोष्टी, अनेक सया, अनेक कागदपत्र या गोष्टी सगळ्या स्वीकाराव्या लागतात, कराव्या लागतात. परंतु मग इथे प्रत्येक वेळी तडजोड देवेंद्र फडणवीसांसारखा स्वतंत्र प्रतिभेचा माणूस करू शकेल का? तर नाही करू शकत. ते अशी एवढी तडजोड ते स्वतः त्यांच्या वृत्तीत नाही आहे ती करण्याची. प्रत्येकाचा एक पिंड असतो, प्रत्येकाचा पिंड वेगळा आहे. त्यामुळे ते देवेंद्र फडणवीसांचा असा वेगळा पिंड आहे. त्यामुळे त्यांचा जो मापदंड आहे त्या मापदंडात त्या मोजपट्टीमध्ये बसणारे जे काही गोष्टी असतील ते ते मोजपट्टी लावून बघणार आहेत आणि मगच त्या फाईलींवर ते स्वाक्षरी करतील, त्या मान्य मान्यता देतील. जे आलं सरसकट त्याला सरसकट मान्यता मान्यता दिली, स्वीकृती दिली, त्याच्यावर सही केली, असं होणं देवेंद्र फडणवीसांकडून होणार नाही. नाहीतर ते काय म्हणतील की असं सगळेच करतात, सगळे असंच करतात, मी त्या वाहत्या पाण्यासोबत जाऊ का, काहीतरी माझं वेगळेपण असायला दिस असलं पाहिजे ना, हेच त्यांचं वेगळेपण आहे किंवा हे त्यांचं वेगळेपण असणार आहे. आता सरकार मग त्यामुळे चालू सरकार चालवणं असं शक्य असतं का? ते स्वतः याच्यावरही विचार करत असतील की असं कुठपर्यंत चालू शकेल. आणि एकनाथजी शिंदे यांनाही काही गोष्टी सम कळत आहेत की किती गोष्टीत किती ताणावं, किंबहुना जे आपला पक्ष आहे तो पक्ष चालवायचा आहे, त्यामुळे तो चालवतानाही विविध गोष्टी आपल्याला काही गोष्टींची गरज असते आणि हातात सरकार आहे, सरकारमधून बाहेर पडलं तर तेवढं बाहेर सोपं नाही राहणार आहे. या सगळ्या गोष्टी एकनाथजी शिंदे यांनाही समज समजत आहेत. एकनाथजी शिंदे स्वतः खूप शांत आहेत, समंजस आहेत, विचारी आहेत, ते असे एकदम आक्रमक नाही आहेत आणि कोणताही निर्णय ते पटकन घेणारे नाही आहेत. त्यामुळे अमित शहाकडे हा विषय नक्कीच झाला असणार आणि अमित शहानी एकनाथजींना सबुरीचा सल्ला दिलेला असणार की श्रद्धा आणि सबुरी म्हणजे वाट बघा असा सल्ला दिलेला असणार. आणि देवेंद्रजी अधिक ताणतील कुठली गोष्ट असं होणार नाही. नाही तर अडीच वर्ष एकनाथजींच्या हाताखाली देवेंद्रजींनी काम केलं, तिथेही त्यांनी काही फार ताणले अशाचा भाग नव्हे. परंतु हे सगळं करत असताना सरसकट सगळ्या गोष्टींना मान्यता मात्र देवेंद्रजी देतील असं वाटत नाही. ते कोणतीही गोष्ट खूप अभ्यासपूर्वकच त्याचा विचार करणार आणि मगच ते त्याच्यावर निर्णय घेणार, ही त्यांची स्वतःची एक शैली आहे. म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की एकनाथजींची वेगळी कार्यशैली आहे, कार्यसंस्कृती आहे, त्या कार्यसंस्कृतीतून ते आलेले आहेत आणि देवेंद्रजी वेगळ्या कार्यसंस्कृ संस्कृतीतून आलेले आहेत. निव्वळ संघाची कार्यसंस्कृती नव्हे, कार्यपद्धती नव्हे, स्वतःची अशी एक कार्यसंस्कृती आहे, त्यांनी स्वतःची एक कार्यपद्धती आहे, ती त्यांनी डेव्हलप केलेली आहे, ती विकसित केलेली आहे. आणि ते नीतिनियम, ती संहिता, आचारसंहिता किंवा ती चाकोरी, त्या चाकोरीतून त्यांना जायचं आहे, त्या नीतिनियमातूनच त्यांना जायचं आहे, तेच नीतिनियम त्यांना वापरायचे आहेत, त्यांनी ठरवलेले जे नीतिनियम आहेत तेच त्यांना वापरायचे आहेत. त्यामुळे इथे असं वाटतं की दोघंही बा बाहेर किती चर्चा असली की एकनाथजी शिंदे नाराज आहेत, ते बाहेर पडतील का याच्यातून? तर असं होणार नाही. एकनाथजींनाही किती ताणावं ते माहिती आहे, देवेंद्रजींनाही किती ताणावं तेही कळत कळत आहे. आणि दोघेही कितीही म्हटलं तरी तेवढं तुटेपर्यंत ताणणार नाहीत. आणि देवेंद्रजी पक्षशिस्त आणि पक्षाच्या आदेशाच्या बाहेर, मोदींच्या आदेशाच्या बाहेर जातील असं बिलकुल वाटत नाही. किती ते स्वतः त्यांची कार्यपद्धती असली, किती मतं स्वतःची असली तरी ते मोदींच्या शब्दाबाहेर मात्र जाणार नाहीत आणि तुटेपर्यंत ताणणार नाहीत. मंडळी, आपल्या यावर काय मत आहे आपण जरूर आपल्या नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.